शेतकरी बंधू नमस्कार. आज जी आपण व्हिडिओमध्ये माहिती घेतो आहे ही कोकण भाडोली चार वर्षाची जांभळीची रोपं आहेत, साठ किलोच्या बॅगमधील. बघू शकतो आपण झाडाचं खोड, त्याचबरोबर हे झाड लावल्यापासून चालू वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आपल्याकडे दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. आता कोकण भाडोली जांभळ म्हटलं तर लागवड अंतर हे साधारण सधन पद्धतीनं म्हटलं तर दहा आठ बारा आठवरती लागवड असते. त्याचबरोबर दुसरं अंतर जे आहे ते बारा बाय बारावरती, त्याचबरोबर पंधरा बाय पंधरावरती एकरामध्ये आपण दोनशे रोपं लावू शकतो आणि जास्तीत जास्त तीनशे रोपं लावू शकतो. आता ही चार वर्षाची जर रोपं म्हटलं तर हे उत्पादन आपल्याला लगेच चालू होतं आहे. साठ किलोच्या बॅगमध्ये आठशे पन्नास रुपये किंमत आहे हिची. आता ही रोपं दिल्यापासून शेतकरी बंधूंना लगेच उत्पादन चालू मिळतं आहे. त्याचबरोबर जांभळ जर म्हटलं तर ही वाईनसाठी वापरली जाते. त्याचबरोबर शुगर बी पीच्या गोळ्यासाठी तसेच मेडिसिन म्हणून पण याचा वापर होतो बियापासून. तसेच जांभळीचं जर म्हटलं तर बाय प्रोडक्ट हे भरपूर बनत असल्यामुळे शेतकरी बंधूंना कोकण भाडोली जांभळ, त्याचबरोबर सफेद जांभळ मेडिसिनसाठी, थाई जांभळ अशी आपल्याकडे जी रोपं मिळतात हे आपण वन शेतीमध्ये पण लावू शकतो. याला जास्त देखभालीची गरज नाही, कमी पाण्यामध्ये झाडे डेव्हलप होतात. आता ही चार वर्षे जी रोपं आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तसेच जांभळ जर म्हटलं तर याला ताण दिल्यानंतर, शेंडे कटिंग केल्यानंतर चांगला भार निघतो आणि आपल्याला उत्पादन चांगलं. आता कलमी जांभळ म्हटलं तर ही जांभळ डेरदार होते, मोरपंखीसारखी पसारते. झाडावरती चढून जांभळ काढायची गरज नाही पहिली गोष्ट. आणि एकरामध्ये जरी आपण साडेचारशे रोपं लावली तरी आपल्याला उत्पादन हे आता दोन वर्षाचं रोप लावलं तर उत्पादन दोन वर्षांनी चालू होतं आहे, तीन वर्षाचं लावलं तर एक वर्षानं आणि चार वर्षाचं लावलं तर लगेच उत्पादन चालू. असे आपल्याकडे पाच वर्षाची पण दीडशे किलोच्या बॅगला जांभळीची रोपं मिळतात. आता आपण जी रोपं आहेत ही साठ किलोच्या बॅगमधील त्याचे व्हिडिओमध्ये बघू शकतो, चांगलं खोड झालेलं आहे, उंची पण झालेली असते. तर ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर रोपं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि जांभळीचं आयुष्यमान म्हटलं तर सरासरी आपल्याला पंचवीस ते तीस वर्ष असतं. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण जी रिबॅगिंग केलेली असते जांभळ तीन वर्षाची चार वर्षासाठी जी रोपं तयार केली जातात ती रोपं आपण लाईव्हमध्ये बघणार आहोत. तर आता ही रोपं एक वर्षानंतर आपण विक्रीसाठी शेतकरी बंधूंना देत असतो लागवडीसाठी. एक वर्षांनी तिची विक्री होणार आहे. आता ही तीन वर्षाची कोकण भाडोली जांभळ. आता आपल्याकडे जांभळीचं जर म्हटलं तर थाई जांभळ, कोकण भाडोली आणि सफेद जांभळ अशी रोपं मिळत असतात.
दोन वर्षापर्यंत आपल्याला सफेद जांभळीची रोपं मिळतात आणि ही कोकण बहाडोली थाई जांभळ पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. आता जे व्हिडिओ आपण बनवतो ह्याच्यामध्ये रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. त्याचबरोबर खात्रीची रोपं ब रोपं लागवडीनंतर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन आणि त्याचबरोबर रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. अशा प्रकारे आता ही रिबॅगिंग झालेली रोपं आहेत, बघू शकतो आपण. रोपांना आता फुटवा चालू झालेला आहे. ही एक वर्ष रोपं वाढवली जातात. त्यानंतर शेतकरी बंधूंना ही साडेआठशे रुपयांना नर्सरीमध्ये जागेवर दिली जातात. अशा प्रकारे बघू शकतो आपण कोकण बहाडोली जांभळ. अशाच प्रकारे थाईची पण रोपं येतात. चार वर्षामध्ये आठशे पन्नास रुपये किंमत, बुकिंगनंतर रोपं घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन. आणि जांभळ हे आपण म्हटलं तर ड्राय भागात पण हिची लागवड जास्त केली, चांगला रिझल्ट आणि उत्पादन पण चांगलं मिळते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हे आता रिबॅगिंग आहे. जी रोपं एक वर्षानंतर शेतकरी बंधूंना ह्या स्टेजमध्ये खोड झाल्यानंतर विक्रीसाठी आम्ही रोपं देत असतो, म्हणजे लागवडीसाठी रोपं योग्य होतात. आता ही जे ट्रान्सफर केलेले आहेत ह्याला एक वर्ष वाढू द्यायचं आहे आपल्याला. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.